नमस्कार, सविता's किचन अँड व्लॉग्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर फ्लावरची भाजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण नाक मुरडतात, परंतु आज मी ज्या पद्धतीने ही भाजी बनवायची सांगितलेली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर लहानापासून मोठ्यापर्यंत नक्कीच आवडीने खातील. कारण की फ्लावरच्या भाजीला एक प्रकारचा वास असतो आणि मुलांना ती खायला आवडत नाही, परंतु जर या ट्रिकने किंवा या पद्धतीने जर तुम्ही ती बनवली तर नक्कीच खातील. तर पाहूया कशी बनवायची. तर सर्वप्रथम मी ते फ्लावर कट करून गरम पाण्यामध्ये मीठ टाकून उकळून घेतलेला आहे आणि तो एका गाळणीमध्ये गाळून निथळून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग टाकलेला आहे. आता हे चांगलं तडतडलं की आपल्याला भरपूर सारा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण या भाजीला थोडासा जास्त टाकला तरच ही भाजी छान होते. तर मी इथे भरपूर असा लसूण वापरलेला आहे आणि तो ठेचून घेतलेला आहे. आता लसूण चांगला गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. भाजी बनवताना अजिबात घाई करायची नाही. तर पूर्ण लसूण आता छान असा गुलाबीसर परतल्यानंतर आपल्याला उभा कट केलेला कांदा आणि तोही भरपूर प्रमाणात टाकायचा आहे. 2 किंवा 3 कांदे तुम्ही ही भाजी बनवण्यासाठी टाकायचा आहे. आता कांदा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या भाजीला टोमॅटोही टाकण्याची गरज नाही. तर आता कांदा छान असा परतत आहे. पहा, गुलाबीसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. तर मीठ थोडं बेतानच टाकलेलं आहे कारण सुरुवातीला थोडंसं टाकलं होतं. त्यानंतर हळद, लाल मिरची आणि आता इथे एक वेगळा मसाला, तो म्हणजे कांदा लसूण मसाला आपण टाकलेला आहे, जेणेकरून भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही तो जास्त किंवा कमी वापरू शकता. आता आपल्याला सर्व स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर याच्यामध्ये टाकून फ्लावरला छान असं हलवून घ्यायचं आहे. या भाजीला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. पाणी न टाकता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकून ठेवायचं आहे आणि मध्ये मध्ये हिला चेक करायचं आहे की ती शिजली आहे की नाही. पहा, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. आपण आता चेक करूया भाजी शिजली आहे की नाही. पहा, भाजी शिजलेली आहे. तर अशी ही पाण्याचा एक थेंबही न टाकता अतिशय पटकन होणारी फ्लावरची भाजी. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकून ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. पहा, तुम्ही पाहू शकता भाजीचा रंगही किती छान आहे. तर आता ही तुम्ही गरम गरम चपातीसोबत नक्की सर्व करू शकता. तर अशी ही वेगळ्या पद्धतीने फ्लावरची भाजी किंवा रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हॅपी कुकिंग. धन्यवाद.